Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उन्हाचा पारा घसरला, पावसाने सोलापूरकर सुखावले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या काही महिन्यांपासून उन्हामुळे त्रासलेल्या सोलापूरकरांना पावसामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. ढगाळ वातावरण व पावसामुळे बुधवारी तापमान छत्तीस अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. हवामान विभागाने सोलापुरात सतरा मे पर्यंत पावसाचा अंदाज वर्तवला आहे. यंदाच्या एप्रिल व मे महिन्यात सरासरीपेक्षा जास्त तापमान झाल्याने सोलापूरकर हैराण झाले होते. मे महिन्यात तर तापमान चव्वेचाळीस अंश इतके वर गेले होते. त्यातच आता अवकाळी पावसाचे आगमन झाल्याने तापमानात सतत घट होत आहे. पुढील काही दिवस असेच तापमान राहणार असून हवामान विभागातर्फे एकोणीस मे पर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यानुसार सतरा मे पर्यंत सोलापुरात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. जागेच्या वाटणीवरून तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न. Solapur जिल्हा न्यायालयाने पित्यासह तीन मुलांना दिली पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा. पावसामुळे तुळजापूर रोडवरील भोगाव कचरा डेपोला लागलेली आग अखेर बारा दिवसांनी विझली. हिप्परगा शेळगीसह संपूर्ण शहराची धुराच्या त्रासापासून सुटका. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने झारखंडमधील ग्रामविकास मंत्री व काँग्रेस नेते आलमगीर आलम यांना बुधवारी केली अटक. उष्माघाताने मृत्यू होण्याचे वीस टक्के प्रमाण भारतात, तर जगभरात दरवर्षी दीड लाख लोकांचा होतोय उष्माघाताने मृत्यू. काल महाराजांचा जिरे टोप, आज गांधी टोपी. रोज टोपी बदलणारा माणूस तुम्हाला देशाचा पंतप्रधान पाहिजे? उद्धव ठाकरेंचा सवाल.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
जाती धर्मात ऐक्य निर्माण करण्याऐवजी अंतर वाढवणारी पंतप्रधान मोदींची भूमिका, शरद पवारांची टीका. मुंबई पोलीस दलातील नव्वद पोलीस हवालदारांची पोलीस उपनिरीक्षकपदी तर एकशे तेरा पोलीस शिपाई नाईक यांना हवालदारपदी देण्यात आली पदोन्नती.
चार जून नंतर पुन्हा राजकीय भूकंप होणार. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरेंचा गट फुटणार, मोहित कंबोज यांची प्रतिक्रिया. बंगळुरूमध्ये देण्यात आला येलो अलर्ट. संपूर्ण आठवडाभर वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा. केरळमध्ये एकतीस मे रोजी मान्सून दाखल होणार. सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाची शक्यता. घाटकोपरमधील महाकाय होर्डिंग मृत्यूकांडातील बचावकार्य तब्बल त्रेसष्ट तासांनी संपलं. सोळा जणांचा मृत्यू, पंच्याहत्तर जण जखमी. इंडिया आघाडीचं सरकार आलं तर बाहेरून समर्थन देणार. पाचव्या टप्प्याच्या मतदानापूर्वी ममता बॅनर्जींची मोठी घोषणा. बाळ्यामामा कपिल पाटलांची बी टीम. शरद पवारांनी काँग्रेस संपवण्याची सुपारी घेतलीय. भिवंडीतून निलेश सांबरेंचा हल्लाबोल. मुंबई विद्यापीठात सुरू होणार मंदिर व्यवस्थापनाचा अभ्यासक्रम. पुढील महिन्यापासून प्रवेश प्रक्रियेला सुरुवात.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Salman Khan गोळीबार प्रकरण, अनुज थापन मृत्यू तपास तातडीने सीबीआयकडे सोपवण्यास हायकोर्टाचा नकार. आशियाई तायक्वांदो स्पर्धेत भारताला दुहेरी यश. हर्षा सिंघा, सीता, उषा धामणस्कर यांनी भारतीय संघासाठी पदकांचे दुहेरी यश संपादन केले. शिंदे गटातील नाराज नेत्या भावना गवळी आता प्रचाराला ठाण्यात. एकनाथ शिंदेंसाठी प्रतिष्ठा पणाला लावणार. पंजाबच्या माऱ्यासमोर राजस्थानचे रजवाडे ढेर. रियांची एकाकी झुंज. पंजाबचा राजस्थानवर विजय. वाराणसीतून मोदींच्या विरोधात शड्डू ठोकलेल्या श्याम रंगीलाचा उमेदवारी अर्ज बाद. भावूक होऊन म्हणाला, आपली कॉमेडीच बरी.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
कितीही सभा घ्या, रोड शो घ्या, Maharashtra तुमच्या मागे उभा राहणार नाही, संजय राऊतांचा मोदींवर घणाघात. जो आपला पक्ष सांभाळू शकत नाही ते देश काय सांभाळणार, नरेंद्र मोदींची पवार ठाकरेंवर टीका. पीएम मोदींच्या रॅलीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांची अनुपस्थिती, प्रकृती अस्वास्थ्यामुळे उपस्थित राहू शकले नसल्याची माहिती. विश्वचषकाआधी नेपाळला गुड news, रेप केस प्रकरणात फिरकी गोलंदाज संदीप लामिछानेला मिळाली क्लीन चिट. तुमची स्वप्ने माझा संकल्प, चार जून नंतरही याच ताकदीने काम करणार, पंतप्रधान मोदींचं जनतेला आश्वासन.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.